दूरदृष्टीचे प्रणेते, आधुनिक भारताचे शिल्पकार, भारत देशाचे प्रथम पंतप्रधान भारतरत्न आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त महाविकास आघाडीच्या राबोडीच्या वतीने संयोजक ठाणे काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद शेख यांच्या पुढाकाराने विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात आंबेघोसाळे तलाव, मीनाताई चौक, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला ठाणे काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांतजी चव्हाण यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद शेख यांच्यातर्फे लहान मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष मनोज प्रधान, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजेंद्र राजे, विश्वास उटगी, माजी नगरसेवक संजय दरे, प्रभाकर थोरात, माजी नगरसेविका आशा सुतार, बाबू यादव, राकेश पुर्णेकर, राहुल पिंगळे, अनंत सावंत, स्वप्नील कोळी, प्रकाश मांडवकर, ॲडव्होकेट निशिकांत कोळी, महेंद्र म्हात्रे, बाळा घाग, बिलाल कुरेशी, ॲडव्होकेट रुहिता शेख, श्रीकांत मोरे, इक्बाल शेख, जावेद सय्यद, नगमा शेख, जतीन कोठारी, यासीन शेख, जोसेफ पाटील, विनोद बेरडे, छोटेलाल वर्मा, ॲडव्होकेट कैलास हावळे यांसह महाआघाडीचे सर्व पदाधिकारी, इतर मान्यवर बंधू भगिनी, येथे लहान मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद शेख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
जावेद शेख, ब्लॉक नंबर 8चा प्रेसिडेंट. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा आज कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा बालदिवस म्हणून पण संपूर्ण जगामध्ये हा दिवस खूप प्रसिद्ध आहे. आमचा उद्देश असा आहे की दरवर्षी आम्ही या ठिकाणी जमा होतो आणि आनंद साजरा करतो. पंडित नेहरूंच्या प्रतिमेला आम्ही हार आणि पुष्प अर्पण करून एक स्मृती आम्ही पुन्हा जागवण्याचा प्रयत्न करतो की पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जी दूरदृष्टी होती, त्या दूरदृष्टीने त्यांनी ज्या प्रकारे प्रकाश केला, ज्या पद्धतीने त्याने संपूर्ण देशाचा एक प्रकारे जी प्रगती केली, त्या प्रगतीमुळेच आज भारत देश जो आहे संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण देशामध्ये चांगलं काम करतोय आणि ज्याच्यामध्ये भारताचे पंडित जवाहरलाल नेहरू हे स्वतंत्र संग्रामामध्ये पण त्यांनी खूप सारा सहयोग दिलेला आहे. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा लक्षात आलं की भारताकडे पैसे वगैरे नाही आहेत, त्यांनी संपूर्ण त्यांची मालमत्ता राष्ट्रात दान देऊन टाकलेली आहे. आजच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर त्या प्रॉपर्टीची किंमत जवळपास 15 ते 20 हजार कोटी किंमत होते. तर अशा पद्धतीने काँग्रेसचे जे आमचे पंतप्रधान होते नेहरू यांनी संपूर्ण आपली मालमत्ता देशाला अर्पण करून टाकलेली आहे. असा आदर्श संपूर्ण जगामध्ये असा कोणताही नेता नाही की ज्यांनी संपूर्ण आपली प्रॉपर्टी संपूर्ण देशाला दान देऊन टाकलेली आहे. तर त्यांच्यासारखा दूरदृष्टी नेता संपूर्ण जगामध्ये नाही आहे. जेव्हा अमेरिकेमध्ये तेव्हा जायचे तेव्हा त्यांना बघण्यासाठी अमेरिकेचा रांगा लागायच्या. लोक खिडक्या दरवाजामध्ये बसून त्यांना बघण्यासाठी प्रयत्न करायचे. अशा पद्धतीने संपूर्ण जगामध्ये जेव्हा ते मयत झाले तेव्हा संपूर्ण जगामध्ये त्यांचा राष्ट्रध्वज खाली केला गेला आणि त्यांना मानवंदना दिली गेली. अशा पद्धतीने एवढ्या सर्व महान भारताच्या सपुताला आम्ही या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम ठेवतो आणि त्यांना मानवंदना देतो. अशा पद्धतीने आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की भारत हा आपला महान देश आहे आणि सर्व धर्म समभाव आहोत आणि सर्वांनी हिंदू मुस्लिम एकता याप्रमाणे सर्वांनी आनंदाने राहावं आणि देशाची प्रगतीसाठी हातभार लावावा. मुलांना आम्ही खाऊ यासाठी वाटप करतो की आज बाल दिवस आहे आणि आमच्या लहान बालातून एखादा आणखी एक पंडित नेहरू निर्माण व्हावा भविष्यामध्ये आणि पंडित नेहरूंचे त्याने जे काही त्यांची कार्य आहे ते आत्मसात करावं आणि त्यांच्या दिलेल्या दाखवलेल्या रस्त्यावरती त्यांनी चालावं, यासाठी आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही बालकांना बोलवतो. त्यांना आता आज मी पेन दिलेले आहेत, ज्या पेनाने जी एक तलवारली एका जी तलवारला जी धार असते त्या 100,000 पटीने ते एका पेनामध्ये धार असते, म्हणून आम्ही पेन दिलेले आहे जेणेकरून.